Ambernath नगरपरिषदेच्या शासकीय कार्यक्रमात राजकीय पक्षांच्या झेंड्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. नगरपरिषदेच्या महिला व बाल विकास विभागामार्फत शहरातील पात्र लाभार्थी महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीनचं वाटप करण्यात येणार आहे. बुधवारी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीन वाटप योजनेचं लाभार्थी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. मात्र नगरपालिकेने आयोजित केलेल्या या शासकीय कार्यक्रमात शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप अशा राजकीय पक्षांचे झेंडे लावण्यात आले होते. तर शहरातील रस्त्यांवर देखील या कार्यक्रमाचे बॅनर आणि राजकीय पक्षांचे झेंडे लावल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे हा कार्यक्रम Ambernath नगरपालिकेचा होता की राजकीय पक्षांचा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. नगरपालिकेच्या कार्यक्रमात व्यासपीठावर शासकीय अधिकाऱ्यांपेक्षा राजकीय मंडळीच मोठ्या संख्येने उपस्थित होती. त्यामुळे नगरपालिकेचा कार्यक्रम शहरातील राजकीय पक्षांनी हायजॅक केल्याची चर्चा सध्या Ambernath शहरात सुरू झाली आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.